नमस्कार मित्रांनो, मी युवा शेतकरी पवन सूर्यवंशी. तर मित्रांनो, तुम्ही पाठीमागं बघत असाल तर हा आपला खरबुजाचा दीड एकरचा प्लॉट आहे. पण हे प्युअर खरबूज नाही मित्रांनो. हे पाहायला गेलं तर चक्री, आमच्या इकडे ह्याला सरासरी चक्री म्हटलं जातं, कारण खरबूज हा आपला लंबुळका असतो आणि आपली चक्री ही चपटी आणि गो गोल आकाराची असते आणि त्यावर ज्या रेषा असतात त्या सेम खरबुजासारख्या असतात. जसं की आपल्या टरबुजामध्ये बघायला गेलं तर खूप साऱ्या अशा व्हरायटी आहेत, तसंच आपल्या खरबुजामध्ये बी बघायला गेलं तर खूप साऱ्या व्हरायटी आहेत आणि काही व्हरायट्याला काही ठिकाणी वेगवेगळे नावसुद्धा असतात. आता आमच्या इकडं ह्याला चक्री म्हटलं जातं. चक्री, खरबूज, कुंदन अशा आमच्या इकडं अशा दोन तीन प्रकारच्या व्हरायटी आहेत. पण सगळ्यात जास्त आमच्या इकडं घेतली जाणारी व्हरायटी म्हणजे चक्री ही व्हरायटी आहे मित्रांनो. तर या व्हरायटीला एकरी कितीही नाही म्हटलं तरी अडीच ते तीन लाखाचं आम्ही उत्पन्न दरवर्षी का काढतात मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवायचं म्हटलं तर याचा सेम खरबुजावणीच असा प्लॉट आहे. तुम्हाला याचा पूर्ण व्हिडिओ दाखवतो. सेम आपल्या खरबुजावणी प्लॉट आहे आणि याची लागण बी आपण बघायला गेलं तर खरबुजापेक्षा थोडी वेगळ्या पद्धतीने केली जाते. म्हणजे याची लागवण करताना आठ फूट अंतरावर याची लागण केली जाते. आठ बाय एक फुटावर, दीड फुटावर अशी लागण केली जाते. आणि याची बघायला गेलं तर मित्रांनो, हा एलवर्गीय पीक असूनही याचा एलसुद्धा खूप जास्त प्रमाणात असा वाढला बी जातो. आणि याचं एकरी उत्पन्न बघायला गेलं तर अडीच तीन लाख रुपयाच्या मधात आमच्या इकडचे शेतकरी का काढतात मित्रांनो. आणि याचा मार्केट भावसुद्धा याला बी चांगला मार्केट भाव राहतो मित्रांनो. आजच्या सध्याच्या कंडिशनला पाहायला गेलं तर आज याचा मार्केट भाव पंचवीस ते सत्तावीस रुपये सध्या चालत आहे मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचा माल. आणि याचाच आपण पंधरा दिवसाखाली किंवा महिन्याखाली जर ह्याचा भाव बघितला तर पंचेचाळीस रुपयापासून याचा भाव आहे मित्रांनो. याला पंचेचाळीस रुपये हायेस्ट या वर्षीचा भाव पंचेचाळीस रुपये आहे. पंचेचाळीस रुपयापासून याचा भाव तर मित्रांनो वीस रुपयापर्यंत, शेवटपर्यंत वीस रुपयापर्यंत राहतो मित्रांनो. आणि याची लागण जर बघायला गेलं तुम्ही तर याची लागण जानेवारी महिन्याच्या सुरुवातीला किंवा डिसेंबर महिन्याच्या पंधरा तारखेपासून जर फेब्रुवारी महिन्याच्या एक तारखेपर्यंत याची लागण केली जाते मित्रांनो. याची लागण करताना आपल्या सेम आपल्या खरबूज पिकासारखीच याची लागण केली जाते, पण थोडं फरक म्हणजे एकच आहे की याची लागण जास्त लांब असे लांब अंतरावर केली जाते. याचं उत्पन्न चांगल्या पद्धतीचं, याला मार्केट भाव बी चांगल्या पद्धतीचा आहे. पण खरबुजाच्या बाबतीत याचं एक अशी एक गोष्ट आहे ती आमच्या लक्षात आलेली आहे की खरबुजाच्या बाबतीत हे पीक जास्त दिवस टिकणार नाही. म्हणजे खरबूज आपलं एक ते दोन दिवस राहू शकतं, पण हे जास्त पिवळं पडून लगेच खराब होऊन जातं. हे नासकी पीक म्हटलं जातं याला. जास्त प्रमाणात हे एक दोन दिवस राहू शकत नाही. आणि तसंही बघायला गेलं तर आपण खरबुजाच्या बाबतीत बघायला गेलं तर हे नासकं तर पीक आहेच, पण याला उत्पन्न चांगलं, याचा भाव चांगला आणि ही अशी चांगली पद्धतीचा आपल्याला हे करून देणारं उत्पन्न आहे मित्रांनो. चांगल्या पद्धतीचा आपला फायदा करून देणारं पीक आहे. आणि या पिकाकडं पाहायला गेलं तर हे पीक आपलं ऐंशी ते नव्वद दिवस लागतात मित्रांनो सुरू व्हायला आपल्याला, आणि शेवटपर्यंत टिकायचं म्हणलं तर म्हणजे शंभर दिवस पूर्ण हे पीक खातं मित्रांनो. कारण आपला खरबूज पीक आला तर जागेवर प्लॉट जातं आणि आपला जागेवर गेला तरी दोन ते तीन तोड्यामध्ये आपला खरबुजाचा प्लॉट पूर्ण संपून जातो. पण आपल्या चक्री ह्या पिकाचा प्लॉट पाहायला गेलं तर हे पंधरा वीस दिवस असा सारखा माल निघत राहतं आणि ह्याचा माल कोणी जागेवर घेत नाही, कारण हे ना नासका माल असल्यामुळे म्हणजे जास्त दिवस टिकणार नसल्यामुळे कोणी ह्याचा माल घेताना खूप विचार करूनच माल घेतं, त्यामुळे आपल्याला बिटात माल द्यावा लागतो. पण खरबुजापेक्षा याची गोडी एकदम चांगल्या पद्धतीची असते. टरबुजानंतर सगळ्यात जास्त चालणारा माल म्हणलं तर चक्री. खरबुजाला सुद्धा महाग टाकतो मित्रांनो, खरबुजापेक्षा जास्तच मार्केटला चालतो म्हणजे चक्री पीक. तर चला मित्रांनो, तुम्हाला पूर्ण आपल्या चक्रीचा व्ह्यू दाखवतो आणि याची पूर्ण क्वालिटी बी दाखवतो तुम्हाला. मित्रांनो पाहू शकता चक्रीचं काही अशा पद्धतीचं फळ असतं, सेम खरबुजामणीच फळ असतं, पण खरबूज लंबुळकं असतं आणि हे असं गोल आपल्या भोपळ्या टाईप असतं मित्रांनो. तुम्ही बघू शकता एक दि एक किलोचं, दीड किलोचं, अर्धा किलोचं फळ असतं, तीन पाव किलोच्या मोहरी सरासरी मित्रांनो आपलं फळ तर झालेलं आहे मित्रांनो. पाहू शकता आज याचा मार्केट भाव पंचवीस रुपये रेट आहे मित्रांनो. पाहू शकता बघायला गेलं तर आपल्या खरबुजामणीच खूप दाट प्रमाणात असा माल लागलेला असतो मित्रांनो. बघू शकता आपल्या मल्चिंगवरच पाहू शकता किती जास्त प्रमाणात माल लागलेला आहे या बघा, हे पाहू शकता. आणि याचं अंतर बघायला गेलं मित्रांनो, हे बघा माल बघा, हे बघा हे अशा पद्धतीचा माल असतो मित्रांनो, हे अशा पद्धतीचा माल असतो. आणि तर मित्रांनो हे बघा ह्याचं जर हे अंतर पाहायला गेलं तर हे इथून हे आठ फुटाचं अंतर आहे. मला आठ फुटाचं अंतरसुद्धा चक मिळलं जातं, पण आपण काही कारणास्तव मिळू दिलेलं नाही. तुम्ही पाहू शकता मित्रांनो यावर रोग, नागाळी, भुर्री, थ्रिप्स, पुन्हा त्याला खोडाळी असे भरपूर प्रकारचे मित्रांनो रोग येतात. पण तरी पण हे उत्पन्न उत्पन्नाच्या बाबतीत बघायला गेलं तर मित्रांनो शेतकऱ्याला मालामाल करणारं पीक आहे आणि एकदम गोडीचं पीक आहे मित्रांनो. दिसायला भोपळ्या टाईप पण एकदम गोडीचं पीक, आपल्या खरबुजापेक्षा दुप्पट तिप्पट गोडीचं म्हणायला काय हरकत नाही. हे बघा मित्रांनो काही ठिकाणी अशी पिकायला सुरू झाले. हे बघा असं असं कलर येते मित्रांनो पिकल्यानंतर. पण या या यावर बी खरबड माल राहते मित्रांनो. जेवढा खरबड माल आपल्या खरबुजावणी जेवढा खरबड माल तेवढा माल एकदम ए वन क्वालिटीचा. तर मित्रांनो आपला हा दीड एकरचा प्लॉट आहे. आपल्याला कितीही नाही म्हटलं तरी अडीच तीन लाखाचा माल आलमक यात सहज निघू शकतो आणि निघणार बी आहे मित्रांनो. आता आपला आठ ते पंधरा दिवसात प्लॉट सुरू होतो. सध्या आपल्या प्लॉटला ऐंशी दिवस झालेले आहेत. नव्वद दिवसाला आपला प्लॉट पूर्ण सुरू होतो मित्रांनो. तर मित्रांनो असेच नवीन नवीन आपल्या पिकाची माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि हे पीक आपण वैयक्तिक घेतलेलं आहे, दुसऱ्याच्या वावरात नाही. तर पाहू शकता मित्रांनो, कोणाला पाहायला यायचं असेल तर गंगाखेड तालुका, परभणी जिल्हा.